शिवशाही बसमध्ये बलात्कार करणाऱ्या आरोपीला शोधण्यासाठी पुणे पोलिसांची तेरा पथके रवाना झाली आहेत. पुणे पोलिसांच्या तेरा पथकांकडून आरोपी दत्ता गाडे याचा शोध घेतला जातोय. दत्ता गाडे याने बलात्कार केल्यानंतर ज्याच्याशी संपर्क केला त्या सर्व वीस जणांचा जबाब पोलिसांनी घेतलाय. बुधवारी पुणे पोलिसाचे पथक दत्ता गाडे याच्या घरी धडकले होते. विचारपूसही करण्यात आली. आता पुणे पोलिसांकडून दत्ता गाडे याला पकडण्यासाठी एक लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. पुणे पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. स्वारगेट बस डेपोमध्ये पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार केला. त्यानंतर तो पसार झाला. त्याचा पोलीस शोध घेत आहेत. फरार दत्ता गाडे याला पकडून द्या आणि एक लाख रुपये मिळवा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर याआधी अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याच्यावर आतापर्यंत सात गुन्हे दाखल आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दत्ता गाडे हा स्वारगेट बस स्थानकात पोलीस असल्यासारखे वावरत होता. पोलिसांना तपासानंतर अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.